Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नाराजीनंतर आरपीआयने डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या पाठीशी बांधली मोट. नामदार आठवले यांच्या आदेशान्वये महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करणार. महायुती सर्वांना बरोबर घेऊन बाबासाहेबांच्या विचाराने कार्य करत आहे. राधाकृष्ण विखे पाटील. महायुतीचे घटक पक्ष असलेल्या Republican Party of India Athawale पक्षाने मागणी केलेल्या लोकसभेच्या दोन जागेवरून निर्माण झालेली नाराजी दूर झाली असताना नगर दक्षिण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचारासाठी सर्व आरपीआयचे पदाधिकारी व कार्यकर्ते एकवटले आहेत. गुरुवार दिनांक पंचवीस एप्रिल रोजी कोहिनूर मंगल कार्यालयात महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आरपीआयचे संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक पार पडली. या बैठकीसाठी आरपीआयचे जिल्हाध्यक्ष संजय भैलुमे, उत्तर महाराष्ट्र सचिव अजय साळवे, युवक जिल्हाध्यक्ष अमित काळे, महिला जिल्हाध्यक्षा जयाताई गायकवाड, पाथर्डी तालुकाध्यक्ष बाबा राजगुरू, पारनेर तालुकाध्यक्ष राजेंद्र उबाळे, शेवगाव तालुकाध्यक्ष सतीश मगर, कर्जत तालुकाध्यक्ष नागेश घोडके, माजी नगर तालुकाध्यक्ष चंद्रकांत ठोंबे, माजी शहर जिल्हाध्यक्ष नाना पाटोळे, भिंगार शहराध्यक्ष मंगेश मोकळ, पाथर्डी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रवींद्र आरोळे, सुरेश भागवत, दया गजभिये, गौतम कांबळे, नगर महिला तालुकाध्यक्षा कविता नेटके, कुसुमसिंह मंगल भिंगारदिवे, विद्या सोनावणे, राहुरी महिला तालुकाध्यक्षा स्नेहल सांगळे, हिराबाई भिंगारदिवे आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Republican Party of India Athawale या पक्षाची दक्षिण विभागाची या ठिकाणी अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये मिटिंग झाली आणि आमचा मित्र पक्ष बी जे पी या पक्षाचे जे दक्षिणेचे उमेदवार आहेत डॉक्टर सुजितदादा विखे यांना प्रचंड बहुमताने निवडून देण्याची अशी आम्ही या ठिकाणी घोषणा केलेली आहे. आणि आमची ही गेल्या दहा वर्षापासून आम्ही रिपब्लिकन पक्ष बी जे पी बरोबर आहे. बी जे पीनं आम्हाला जे हवं पाहिजे होतं ते आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार रामदास आठवले साहेब यांना राज्यसभा देऊन त्यांना मंत्री केले. आज जरी आम्हाला आम्ही प आमच्या पक्षाने दोन जागेची मागणी केली होती, शिर्डी आणि सोलापूर, पण काही तांत्रिक त्यांच्या काही अडचणी आहेत, त्या अडचणीमुळे त्यांना देता नाही आले. आणि माननीय नामदार रामदासजी आठवले यांची राज्यसभा ही दोन हजार सव्वीसपर्यंत आहे आणि त्यांचे आणि आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसजी यांच्यामध्ये मिटिंग झाली. त्यांनी दोन जागा जरी मिळाल्या नाही पण त्या दोन जागेची उणीव म्हणून उणीव म्हणून तुम्हाला भरघोस या ठिकाणी राजकीय सत्ता देण्यात येईल. दोन राज्य काही महामंडळं ग्रामीण भागामध्ये तालुका लेवल, जिल्हा लेवलच्या कमिट्या या सगळ्या त्यांनी आश्वासन दिलं. नव्हे तर म्हणे आम्ही पूर्तता करू आणि आपला संपूर्ण महाराष्ट्रातील संपूर्ण जनतेला कामाला लागावं असं आवाहन साहेबांच्या साहेबांना त्यांनी केलं. आठवले साहेबांनी सगळ्या महाराष्ट्रातील जनतेला, कार्यकर्त्यांना युतीबरोबर आहोत, युतीचंच काम करायचं आहे अशा प्रकारे आवाहन केलेलं आहे. आणि आज या ठिकाणी मी जिल्ह्याचा संपर्क प्रमुख या नात्यानं माझ्या दक्षिणेकडील तालुका अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, महिला आघाडी, युवक आघाडी सर्वांना आवाहन केलं की डॉक्टर सुजयदादा विखे यांच्या प्रचारामध्ये आपण सक्रिय भाग घ्या, त्यांना प्रचंड मतांनी निवडून. त्या ठिकाणी काही मतभेद असतात, वादविवाद असतात, पण जिल्ह्याचा संपर्क प्रमुख या नात्यानं सगळे अधिकार घटनेप्रमाणे पक्षाच्या ते संपर्क प्रमुख आहे. काही गोष्टी त्या काल झाल्या असतील त्या गौण आहे. इथं कोणालाही काढलं नाही, कोणालाही निवडलेलं नाही आहे. आहे ती कार्यकारिणी आहे ती तशीच राहणार आहे. महिला आघाडी असेल, युवक आघाडी असेल किंवा फादरबोडी असेल, जेंट्स ते आहेतच, तालुका अध्यक्ष आहेत, ते आहेत, जिल्हा अध्यक्ष आहेत.
बाबासाहेब आंबेडकरांचा.
त्यामुळं काल काही जे झालं अनावर होत असं काही गोष्टी, पक्ष आहे, पक्षामध्ये थोडे वादविवाद होतात, ते गौण आहे, तसं काही एवढं क्षुल्लक आहे, तसं काही त्याचं एवढं सिरियसली घ्यायचं नाही. कार्यकर्त्यांनी घेऊ नका आणि पत्रकारांनी घेऊ नका. जेव्हा मी सांगेल. आणि हा पिरियड आता सध्या संवेदनशील आहे, आचारसंहिता लागलेली आहे. ह्या पिरियडमध्ये कधीही कोणाला काही गोष्टी करता येत नसतात. काही झालं असताना ते विसरून जायचं.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.